काय आल्यात मग तुमच्या भेटीला?
तोंड बंद करू नका, बंद करू नका, तोंड नका बंद करू. हा, दात खेळ बसेल तोंड.
थोडासा फॅन नाही लागत.
जे आता निवांत सांगत आहे तुम्ही ना
नका, मला सगळं माहिती आहे. माझ्या शकत मी तुमच्या लेकरांना उघड्यावर नाही पडू देणार, मी तुला उघड्यावर नाही पडू देणार मला. हा, तुम्हाला सगळ्यांना काळजी नका करू. ह्यांचं लग्न झालंय का?
त्यांना
तुम्ही इथेच राहता का दुसरीकडे राहता?
नाही, बाजू दुसरीकडे राहतो.
तुम्ही मायेने तरी लक्ष द्या, लेकरांचा आधार व्हा. हा, सगळे
काही अडचण नाही. आता माझ्यावर जिम्मेदारी सगळी मला पार पाडणं भागच आहे.
करावंच लागतंय ते, पण मी लक्ष दे. हा माय, लक्ष द्या, काळजी घ्या. माझ्या वाईट झालं हो मला, काय माझ्या हातातच काय काय करू. करू नका असं म्हणायले, करू नका, नाही करायला पाहिजे असं. तुमचे लेकरं कसे वाऱ्यावर सोडून द्यायचे? मला वाटतंय काही करू नका, महिनाभर रडा, पण जीव देऊ नका.
हो ना, नाही उघड करू.
तर मी त्याची पोरगी बघा, ती किती वय लहान आहे.
आणि आता असं म्हाताऱ्या बापाला झाकून पाकून घालायचं तर सोडून गेलं.
आई बापाचं तर दुःख जन्मर आहे तुमचं जाते आता सरणापर्यंत.
काय तर.
लेकरं लहान आहे, अवघड आहे, अवघड आहे, तिचं अवघड आहे. मी बघते बेटा, तू स्वतःला धीर दे.
ताई, कालचा दिवस आत्महत्याग्रस्त कुटुंबियांच्या भेटीमध्ये गेला. आजची सुरुवात अशी झाली आहे, काय भावना होत्या सगळ्या कुटुंबियाला भेटल्यानंतर?
आता कालचा दिवस पाहिला आहे कदाचित लोकांनी, कारण आता मीडिया, सोशल मीडिया असल्यामुळे काही असं राहत नाही वैयक्तिक गोष्ट.
हं,
काल मला थोडं अस्वस्थ झालं, कदाचित मी नाही आवरू शकले स्वतःला.
हं, हं, हं,
आजही सकाळी जयसिंगराव चव्हाण आमचे एक बँकेचे डायरेक्टर आहेत आणि वडिलांपासून आमच्यासोबत असणारा अत्यंत गुणी कार्यकर्ता, त्याला 5 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला.
हं.
फार फार दुर्दैवी घटना घडली. मी त्यांच्या घरी गेले, त्यांच्या पत्नीनी अजून रडल्या पण नव्हत्या, त्यांना जाऊन आधार द्यायचा प्रयत्न केला. नंतर इथे सुद्धा आम्ही आत्महत्याग्रस्त कुटुंबाला भेट द्यायला आले. आता हे सत्र बंद झालं पाहिजे असा माझा आग्रह आहे, कारण ही चांगली गोष्ट नाही माझ्या स्वतःला पचवण्यासाठी, कारण मी खूप हिमतीने लढणारा व्यक्ती आहे. मी कधी कुठल्या गोष्टीने डगमगले नाही, पण ह्या गोष्टीने मी प्रचंड डगमगले आहे. लोकांनी स्वतःचं प्राण देणं हे मला अपराधी वाटतं, तर मी आव्हान असं करेन की असं काही करू नये लोकांनी. या कुटुंबाच्या पाठीमागे तर मी उभीच राहणार आहे, तो काही विषय सगळ्यांना सांगण्याचा नाही, परंतु ह्या गोष्टीचं मी समर्थन नाही करू शकत. आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला, आपल्या लहान लेकराला, पत्नीला वाऱ्यावर सोडून असा निर्णय कोणीही घेणं हे मला पसंत पडणे शक्य नाही. मी विनंती करते, जर तुम्हाला मला काही द्यायचं असेल, तुमचं प्रेम व्यक्त करायचं असेल, तुमचा आक्रोश व्यक्त करायचा असेल, त्याला संधी तुम्हाला मी देईन. तो कामात व्यक्त करा, तुमच्या वर्तवणुकीमध्ये, तुमच्या कष्टांमधून ते तुम्ही योगदान द्या. जीव आपला गमावू नका, कारण तुमचा प्रत्येकाचा जीव जाणं हा तेवढंच मला म्हणजे जे नुकसान करत आहे माझ्या हृदयामध्ये या सगळ्या भावनांनी, ते मी मोजू नाही शकत, सांगू नाही शकत. तुमचा जीव म्हणजे माझाच जीव आहे असं समजून तो जपा, एवढीच विनंती करते. माझी शपथ आहे तुम्हा सर्वांना, प्रेम करणाऱ्यांना, या निराशेतून बाहेर या. जसा नेता असतो तसा त्याचा कार्यकर्ता पाहिजे. मी गंभीर आहे, खंबीर आहे आणि निश्चयी आहे, तुम्ही सुद्धा तसेच राहा अशी विनंती मी करते. आणि
पण ते असं की केवळ पराभव हे कारण आहे की लोकांना जी भावना उत्पन्न झाली आहे की आपल्यावर कायम सातत्यानं अन्याय होतोय, कायम आपल्याला काही मिळत नाही, ही भावना कुठेतरी त्याचा कडेलोट आहे हा.
आता हे असं का होतंय? कारण त्यांना असह्य होतं आहे हे सगळं, किंवा त्यांना असह्य वाटतंय. असह्य आणि असहाय्य या दोन्ही भावनांनी ग्रस्त आहेत ते. माझा पराभव आणि विजय हे चालत राहतं राजकारणात, पण राजकारण ज्या पद्धतीने आकार घेत आहे गेले काही वर्ष, त्याच्यामुळे एक निराशेच्या अत्यंत मोठ्या खाईत ते पडत आहेत. ज्या गुणांवर, ज्या नेतृत्वावर विश्वासाने लोकांनी प्रेम केलं, आज आपण त्यांच्यासाठी काही करायला कमी पडतोय ही भावना त्यांच्यामध्ये येत आहे. न्यूनगंड निर्माण होत आहे. आम्ही कमी आहोत, आम्ही या राजकारणाच्या प्रवाहात काहीच बदलू शकत नाही, अशा प्रकारचं ज्या पद्धतीने राजकारण बदलत आहे, ह्या सगळ्या भावना लोकांना खूप आक्रोशाकडे नेत आहेत. असं नाही झालं पाहिजे. मी ट्विट केलं आहे कारण मी जेव्हा सकाळी उठले तेव्हा मी पाहिलं की हाके हे तिथे उपोषणाला बसले आहेत आणि त्यांची तब्येत खालवली आहे आणि त्यांनी पाणी पण सोडलं आहे असं मी पाहिलं बातम्यात, आणि मला राहवलं नाही. आणि हे मी वेळोवेळी असेच समर्थन प्रत्येक आंदोलनाला केले आहेत, तर ट्विटरच्या माध्यमातून मी व्यक्त झाले. कारण ह्या सगळ्या भावनेमध्ये मला अजून वाटलं की असं काही तिथे त्यांना काही कमी जास्त होऊ नये, त्यांना लक्ष दिलं गेलं पाहिजे. तेही तेवढंच महत्त्वाची भावना आहे, तेवढं महत्त्वाचं आंदोलन आहे.
पण सरकारकडनं काय अपेक्षा करत आहे की त्या?
सरकारने जसं प्रत्येक आंदोलनाला सरकार सन्मान देते, त्यांचं ऐकून घेते, ते ऐकून घेण्यासाठी नेत्यांची मोठी फौज येते, तसं ह्याही लोकांना सन्मान दिला पाहिजे, त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे. आणि परत सांगतेच, कायद्याच्या चौकटीत बसेल ते त्यांना देण्यासाठी सरकार कटिबद्ध. सरकार मायबाप आहे, सरकारने आंदोलन कोणतेही सारखेच आहेत त्यांच्यासाठी, त्यांनी त्यांना सन्मान दिला पाहिजे.